नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ज्या पद्धतीने Santoshdeshmukh प्रकरण महाराष्ट्राच्या पटलावर रंगत होतं आणि ज्या पद्धतीने संतोष देशमुखांच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाच्या न्यायाची भूमिका ही जनसामान्यांसमोर मांडली जात होती. प्रत्येकाने वेगवेगळे रंग द्यायचा प्रयत्न केला, प्रत्येकाने या प्रकरणाला वेगवेगळ्या पद्धतीनं रंगवून आपल्या पद्धतीनं आपल्या पत्त्यावर पाडण्याचा प्रयत्न केला, परंतु खऱ्या अर्थानं हे सर्वसामान्य माणसा माणसाच्या विरोधात एक सिस्टीमचा हा लढा होता आणि हा लढा सर्वसामान्य सर्वसामान्य माणसाच्या माध्यमातून कशा पद्धतीनं एखादा आवाज उठवला आणि त्या आवाजाला कशा पद्धतीनं दाबलं जातं याचीही प्रचिती होती. वास्तविक पाहता ज्या पद्धतीने संतोष देशमुख प्रकरण घडलं, हे असे कितीतरी प्रकरण महाराष्ट्रात घडलेले असतील. अशा आवाजाच्या माध्यमातून ज्या काही अनैतिक घेवाण देवाण नेहमी होत राहते आणि या अनैतिक देवाणघेवाणीच्या मध्ये असे कितीतरी बळी या महाराष्ट्राने गेलेले पाहिले. पहिल्यांदाच अशा पद्धतीचा प्रयोग आणि अशा पद्धतीच्या न्यायाचा लढा सर्व समाजाच्या पटलावर उभा राहिला, कारण की हळूहळू आणि त्या पद्धतीच्या ज्या जो आरोपीच्या वतीनं करण्यात आलेला जो क्रूरता आहे, जी विभत्सता आहे किंवा जी सामाजिक परिस्थितीला न शोभणाऱ्यासारख्या भूमिका आहेत, त्या भूमिका मांडण्यात आल्या. वर्षभर हे प्रकरण चलत राहिलं. या प्रकरणातल्या प्रत्येक गोष्टीवर बारकाईनं लक्ष होतं, पण मांडावं का नाही, कारण की परिस्थिती खूप भयावह आहे. सामाजिक परिस्थिती वेगळी आहे, राजकीय परिस्थिती वेगळी आहे आणि या सगळ्या प्रकरणातला मूळ श्वास म्हणजे न्यायाची भूमिका वेगळी आहे. कारण की न्याय मिळणं महत्वाचं आहे ना, आणि न्यायाच्या भूमिकेत जोपर्यंत प्रशासन जात नाही, शासन जात नाही, तोपर्यंत त्या गोष्टीवर कसल्याही पद्धतीच्या बाकी तर मांडण्यापेक्षा आता दोष दोषारोप निश्चित झालेत या प्रकरणामध्ये. Santoshdeshmukhcase प्रकरणांमध्ये valmik karad, तो चाटे, घुले ज्या पद्धतीच्या भूमिकेत अडकलेत आणि खऱ्या अर्थानं कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे, स्कॉन्ड आहे, भगोडा आहे असं म्हटलं जातं. वास्तविक स्वरूपात काय भूमिका आहे त्या प्रशासनाला माहिती आहे, पण खऱ्या अर्थानं ह्या ज्या कृष्णा आंधळेला जर वेळीच मुसक्या आवळल्या असत्या, याला लगाम घालता आला असताना हे प्रकरण झालंच नसतं.
पण खऱ्या अर्थानं आता त्या गोष्टी उकरण्यापेक्षा त्या प्रकरणावर कशा पद्धतीनं आता पुढच्या भूमिका न्यायाच्या दिशेने वळतील याकडे लक्ष देणं फार खूप गरजेचं आहे. सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये Santoshdeshmukh हा सर्वसामान्य माणसाचा एक चेहरा की ज्याच्यावर अशा पद्धतीचे अन्याय झाले, अन्याय आतापर्यंत खूप होत गेले, आधीच बोललोय मी तुम्हाला, पण प्रकर्षाने आणि पटलावर येणारा पहिलं प्रकरण म्हणून याला पाहिलं जात आहे. आणि खऱ्या अर्थानं आज महाराष्ट्राच्या या प्रत्येक गोष्टीला ज्या पद्धतीच्या भूमिकेत शासनाच्या वतीनं मांडण्याचा प्रयत्न माननीय उज्ज्वल निकम साहेबांनी ज्या पद्धतीच्या ताशोरे या प्रकरणावर नेहमी ओढत राहिले, ते सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत बऱ्याच ठिकाणी वाटत होतं, लोकांना ही भूमिकाही वाटत होती, पण काय की जी भूमिका असते ती तटस्थ आणि प्रबळ असली ना तर त्या गोष्टीला कसल्याही पद्धतीचा दुजोरा देता येत नाही. जस्टिस डिनाय जस्टिस असं म्हटलं जातं, पण न्यायालयाच्या कक्षेमध्ये ज्या पद्धतीनं निकम साहेबांनी हे प्रकरण लावून धरलं आणि त्या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीच्या खाच खळग्यांची भूमिका निसटणारी होती त्यालाही अधोरेखित करून त्याला पक्क केलं. त्यांच्या साथीला अनुभवी वकील बाळासाहेब कोल्हे सुद्धा आहेत, कारण की या प्रकरणातल्या खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीच्या भूमिका आणि ज्या पद्धतीची जी वापरणार वापरण्यात येणारी जी एक यंत्रणा आहे ती खूप वेगळ्या पद्धतीनं आहे. कारण की ही हे प्रकरण करताना कस म्हणतात ना, कोणाला करून आरोपींना जात नसते, पण जात नसते हे जरी खरं असलं तरी एक यंत्रणा निर्माण करून जातात की ज्या यंत्रणेच्या माध्यमातून नेहमी माणसाच्या मनात एक संभ्रमाचा घर संभ्रमाचं घर करून बसलं जातं. आणि ह्याच्यावर काय कशा पद्धतीनं म्हणजे भूमिका मांडावी असाही कधी कधी खूप जणांसमोर प्रश्न तयार होतो. पण वास्तविक स्वरूपात आज ज्या पद्धतीने valmik karad ला या संदर्भात विचारण्यात आलं आणि ज्या पद्धतीने हे दोषारोप जे आज कोर्टाने पूर्णपणे म्हणजे आता खऱ्या अर्थानं या खटल्याचा जो खरा भाग आहे, जो खरी प्रक्रिया आहे ती आता सुरू झालेली. वर्ष बेतलंय, वर्षाच्या जवळपास हे प्रकरण म्हणजे वेगवेगळ्या वेगळ्या परिस्थितीमध्ये वेगवेगळ्या अँगलनं फिरवण्यात आलं. जवळपास ती खंत व्यक्त करण्यात आली की यामध्ये ज्या पद्धतीनं वकील पत्र बदलत होते, चेहरे नवीन येत होते आणि या नवीन येणाऱ्या चेहऱ्यांना परत तीच उजळणी, तीच परिपाठ, तोच ग्रहपाठ मांडण्याची पद्धत. परंतु शेवटी कोणत्या ना कुठं ना कुठं तरी याचा पूर्णविराम असतो आणि आज तो पूर्णविराम मिळाला. Santoshdeshmukh हा सर्वसामान्याचा जरी आवाज असेल तर सर्वसामान्य माणसाच्या वतीनं हा मिळणारा न्याय सामाजिक पटलावर खूप महत्वाचा आहे.
अनेक प्रक्रिया घडतील, अनेक प्रक्रियांमध्ये नवीन नवीन आयाम जोड जोडले जातील, पण ज्या पद्धतीनं आज निकम साहेबांनी ज्या भूमिका दर्शवल्या आणि या दर्शवल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आत्मविश्वास या प्रकरणाच्या बाबतीत प्रकर्षाने जाणवत होता, तो आत्मविश्वास खऱ्या अर्थानं प्रत्येक सर्वसामान्य माणसाच्या न्यायाच्या भूमिकेत असला पाहिजे. कारण की त्यांनी ज्या ज्या पद्धतीच्या भूमिकेत नेहमी आपली सक्षमता दाखवली आणि ज्या पद्धतीने एक संतोष देशमुखांच्या प्रकरणात खऱ्या अर्थानं हा हे खूप हाय व्होल्टेज प्रकरण होतं. एकीकडे समाज होता आणि एकीकडे यंत्रणा होती आणि या यंत्रणेच्या विरोधात समाजाची भूमिका कितपत सार्थकी ठरते हे नेहमी आम्ही पाहत आहोत. परंतु ज्या पद्धतीनं मिळणारी मधली व्यवस्था म्हणजे मेडिएटर्स, ज्याला वकील मानलं जातं, जर ते सक्षम असतील, ते प्रबळ असतील ना, तर न्यायाची भूमिका कुठेही आम्हाला हाता हाताबाहेर जाताना दिसत नाही. कारण की वकील पक्के पाहिजेत आणि वकील जेव्हा पक्के पक्के असतील तेव्हा ज्या प्रकरणाला कितीही फिरवा, कितीही रंगवा आणि कितीही निसटण्याचा प्रयत्न करा, पण खऱ्या अर्थानं ते जी कासरे धरलेले असतात ते कासरे आवळून धरण्याचं काम हे त्या सरकारी पक्षाच्या वतीनं ज्या पद्धतीनं उक निकम साहेब करतायत त्या पद्धतीनं प्रत्येकाचं हे कर्तव्य आहे. माननीय न्यायालयाने ज्या पद्धतीनं ताशोरे ओढत ज्या पद्धतीचे यावर प्रश्नचिन्ह उभी केलेत ना, ते खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थितीमध्ये न्यायाची पुढच्या भूमिकेत खूप मार्गदर्शक ठरतील. आणि ज्या काही भूमिका आज आम्ही सर्व यंत्रणा आमच्या हातात आल्या तर या यंत्रणेच्या माध्यमातून आम्ही ज्या पद्धतीच्या भूमिकेत वागायला लागतो ना, ज्या पद्धतीनं बेलगाम आमची भूमिका राहते त्याला लगाम ही समाज व्यवस्था आहे, हे आज या दोषारोप निश्चित केल्यानंतर लक्षात येईलच आणि आलंही असेल. पण सगळ्या गोष्टी सामाजिक पटलावर ज्या पद्धतीने संतोष देशमुख प्रकरणाच्या माध्यमातून उमटल्या आणि खऱ्या अर्थानं आजपर्यंत जो काही विषय प्रलंबित होता, आता खऱ्या अर्थानं हा विषय मार्गस्थ होऊन धनंजय देशमुखांनी जी आशा व्यक्त केली किंवा धनंजय देशमुख ज्या पद्धतीनं आपल्या बाहेरच्या समाज माध्यमांना प्रतिक्रिया देताना म्हणाले की निश्चितपणे आज या प्रकरणाची प्रकरण प्रकरणाची सुरुवात झाली असून आता आम्हाला प्रतीक्षा आहे यांच्यावर लवकरात लवकर शिक्षेच्या स्वरूपात फाशी कशी मिळते त्याची. आणि खऱ्या अर्थानं प्रत्येक कुटुंबियाला याची प्रतीक्षा राहणारच नव्हती, कारण की सामाजिक भूमिकेत न्याय आणि अन्याय भूमिका त्यापेक्षा त्यांच्यावर ज्या काही प्रतारणा झाल्या ते हे प्रकरण झाल्यानंतर ते प्रकरण तर झालंच झालं, पण वर्षभरात ज्या ज्या प्रकारच्या यातना आणि ज्या ज्या प्रकारच्या प्रतारणा त्यांना सामाजिक पटलावर सोसाव्या लागल्या, जरी समाजाने दिलेल्या नसतील तरी प्रत्येक ठिकाणी जेव्हा या दृश्य उभे राहतात, जेव्हा ही घटना समोर येते तेव्हा माणसाच्या मनावर याचा प्रतिबिंबित होऊन सामाजिक पटलावर याची फार वेगळी प्रचिती मिळते. पण धनंजय देशमुखांनी जे काही भूमिका समोर मांडल्या आणि त्या भूमिकेतून खऱ्या अर्थानं या प्रकरणाचा प्रारंभ आरंभ सुरू झाला असं म्हणता येईल. येणाऱ्या तारखेला न्यायालय काय भूमिका घेतं आणि सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये काय नवी आयाम जोडतात या प्रकरणाशी, त्याच्याशी आपण कनेक्टिव्हिटीमध्ये राहू. याविषयी आपल्याला काय वाटतं आणि याबद्दल आपलं काय मत आहे ते निश्चितपणे कॉमेंटच्या माध्यमातून कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार. कट करणार.